नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. तर आजच्या भागामध्ये आपण महत्त्वाची माहिती बघतो आहे, ती म्हणजे vastushastra मध्ये दिलेल्या आहेत की ह्या दोन गोष्टी ज्या आहेत, आता पूर्ण जगामध्ये असं कुठलंच घर नसेल की ज्या घरामध्ये ह्या दोन गोष्टी नाही आहेत, पोळपाट बेलणं आणि तवा. तर ह्या दोन गोष्टी असायला एकदम छोट्याशा आहे, पण ह्या गोष्टी वापरताना आपण रोज ह्या गोष्टी वापरतो, रोज आपल्याला ह्या लागतात, पण ह्या वापरताना काही अशी चुका आपल्या हातून होतात की त्यामुळे आपल्याला मानसिक, शारीरिक आणि आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागू शकते. क्षेत्रामध्ये ह्या गोष्टी कशा वापरायच्या, ह्या गोष्टी वापरताना होणाऱ्या चुका ह्या नमूद केलेल्या आहेत, तर त्याच आपण बघूया. आता आता सगळ्यात पहिले आपण तव्याबद्दल बघूया. आता आपण काय करतो, बऱ्याच वेळा तवा आपण वापरून झाला की तवा एकदम गरम गरम असताना तो बेसिनमध्ये ठेवतो, सिंकमध्ये ठेवतो किंवा त्यावर असं पाणी टाकतो आपण, आणि त्यावर पाणी टाकलं की ते पाणी लगेच त्याची वाफ होते किंवा ते असं वाजतं, तडतड करतं. म्हणजे पाणी बऱ्याच जणांना ते आवडतं की त्याच्यावर पाणी टाकून बघतात, लहान मुलं पाणी टाकून बघतात, आपण मोठेही करून बघतो, लहानपणी करून बघायचो, पण हे अत्यंत चुकीचं आहे. ही गोष्ट राहूशी संबंधित आहे आणि असं केल्याने आपला राहू खराब होतो आणि त्यामुळे विविध समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागू शकते. म्हणून vastushastra मध्ये अगदी या गोष्टीला नकार दिलेला आहे की तुम्ही गरम तव्यावर कधीही पाणी टाकायचं नाही, तो पूर्णपणे थंड होऊ द्या, नंतरच त्याला सिंकमध्ये किंवा जिथे आपण भांडी घासतो तिथे नेऊन ठेवा, पण त्यावर पाणी शिंपडू नका जोपर्यंत तो थंड होत नाही. तर ही चूक बऱ्याच घरांमध्ये करतात, ही चूक टाळा. त्यामुळे शारीरिक, मानसिक आणि आरो आर्थिक गोष्टींनासुद्धा सामोरं जावं लागू शकतं. म्हणून ही गोष्ट बिलकुलच टाळायची की गरम तवा असताना त्यावर चुकूनही काम नसताना पाणी वगैरे टाकू नका. त्याचप्रमाणे दुसरी गोष्ट अशी की तवा हा नेहमी स्वच्छ ठेवायचा. बरेच जण काय करतात की दिवसातून एकदा, दोनदा, तीनदा स्वयंपाक करतात, त्या तव्याची गरज तितक्या वेळा पडते, म्हणून काय करतात की आत्ता वापरला परत लागणारच आहे म्हणून तो तसाच्या तसा ठेवून देतात खरकटा. पण जेव्हा जेव्हा तुम्ही तवा वापरता तेव्हा तो स्वच्छ असला पाहिजे, कारण जेव्हा जेव्हा आपण तवा वापरतो तेव्हा तेव्हा तो स्वच्छ धुवून ठेवत चला. त्यामुळे सायंटिफिकसुद्धा याला कारण आहे. आता आणखी एक उपाय याचा असा आहे की तुम्हाला आर्थिक अडचण जास्त असेल, कर्ज जास्त वाढलं असेल तर काय करायचं, जेव्हा आपण पोळ्या करतो तर पोळ्या करताना जेव्हा पहिली पोळी आपण करतो तर पहिली पोळी करताना तव्यावर थोडंसं दूध शिंपडायचं, असं शिरकाव करायचा आणि मग ती पोळी टाकायची. किंवा तुम्ही मिठाच्या पाणीसुद्धा शिंपडू शकता, त्यावर मिठाचं पाणी शिंपडून मग तुम्ही पो पोळ्या करायला घ्या, किंवा फक्त मीठसुद्धा तुम्ही त्यावर टाकू शकता. आता हे झालं आध्यात्मिक कारण की का आपण तव्यावर दूध पाणी शिंपडायचं आहे. मिठाला आपण घरातली लक्ष्मी मानतो, तसंच तवा आणि पोळपाट या दोन गोष्टीसुद्धा लक्ष्मी स्वरूपच घरामध्ये आहेत. आता सायंटिफिक कारण असं आहे की बघा, आपण फरशी पुसताना सुद्धा पाण्यामध्ये खडे मीठ टाकून फरशी पुसतो. त्या आपण घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये सुद्धा खडे मीठ ठेवत असतो. का? कारण घरातली पूर्ण नकारात्मकता शोषण्याची शक्ती या मिठामध्ये असते. किंवा घरामधले जे जीवजंतू, सूक्ष्मजंतू असतात की जे की डोळ्यांनी आपल्याला दिसत नाही, ते मरून जायला मदत होते या मिठाच्या पाण्यामुळे. आता तव्यावर काय करतो आपण, तव्यावर तेलकट असतो, आपण पोळ्या पोळ्यांनासुद्धा तेल लावतो, तर तवा तेलकट असतो आणि बऱ्याचदा ते तेलसुद्धा निघत नाही. आपण जेव्हा धुवून काढतो तेव्हासुद्धा तेलसुद्धा निघत नाही, म्हणून त्यावर बॅक्टेरिया ग्रो नाही झाले पाहिजे, म्हणून तो एकदम निर्जंतुक राहावा, त्यावर बॅक्टेरिया ग्रो नाही झाले पाहिजे, त्यावर सूक्ष्मजीव ग्रो झाले नाही पाहिजे, जेणेकरून आपल्याला धोका निर्माण झाला नाही पाहिजे आरोग्याविषयक. म्हणूनच त्यावर आपण पाण्याचा शिडकाव करायचा, मिठाच्या पाण्याचा शिडकाव करायचा करायचा किंवा थोडाफार दुधाचा शिडकाव करायचा, नंतर पोळ्या करायला घ्यायच्या. तर ही टीप लक्षात ठेवा. त्यानंतर असं म्हणतात, जुन्या बायका असं म्हणायच्या, आता जुने लोक जे म्हणायचे त्याला तसे कारणंसुद्धा असायचे की आपला तवा दुसऱ्याला द्यायचा नाही किंवा तवा कोणी बाहेरचं आलं की त्याला आपला तवा दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवायचा. झाडूसुद्धा आपण तसाच करतो, बाहेरच्या व्यक्तीला आपलं झाडू दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवतो. झाडू संबंधीचा सुद्धा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता. किंवा तवा तुम्ही गॅसच्या खालीसुद्धा काही काही जण ढकलून देतात, तर गॅसच्या खालीसुद्धा तवा बिलकुल ठेवायचा नाही. तो स्वच्छ आणि कुठल्याही दिशेला तुम्ही तो ठेवा, पण स्वच्छ ठिकाणी आणि पण स्वच्छ करून स्वच्छ ठिकाणी तो ठेवा आणि मग वापरायला घ्या. या आहे काही चुका ज्या आपण तवा वापरताना करतो. मेन म्हणजे गरम तव्यावर पाणी शिडकणे आणि तवा खरकटा ठेवून देणे, ह्या गोष्टी टाळायच्या. आता पोळपाटाबद्दल काय नियम आहेत बघू. आता पोळपाट जो आहे प्रत्येकाच्या घरात असतो. पुऱ्या, धपाटे, थालीपीठ, पुऱ्या, पोळ्या ह्या सगळ्या गोष्टी करताना आपण पोळपाटाचा वापर करत असतो, बऱ्याच वेळा वापरतो. आता पोळपाट हा शक्यतोवर लाकडीचं असावा, संगमरवरी किंवा ॲल्युमिनियमचा पोळपाट नसावा, लाकडाचाच शक्यतोवर पोळपाट वापरा. त्यानंतर पोळपाट बेलणं याला चुकूनही तडा गेलेला, छिद्र असलेलं, खराब झालेला हा बिलकुलच वापरायचा नाही. त्यानंतरची गोष्ट, पोळपाट आणि बेलणं हे जेव्हा तुम्ही ठेवता ते एकत्र ठेवा, वेगवेगळं ठेवू नका. बेलणं वेगळ्या ठिकाणी, पोळपाट वेगळ्या ठिकाणी असं ठेवू नका. त्यानंतर पोळपाट जेव्हा तुम्ही ठेवता तो असा उलटा पालथा करून ठेवायचा नाही, तो सरळच ठेवायचा. जिथे कुठे तुम्ही ठेवत असाल तो सरळ ठेवायचा, पालथा बिलकुल ठेवायचा नाही. त्याचप्रमाणे पोळपाट हा पिठाच्या डब्यावर, तांदूळाच्या डब्यावर, डाळींच्या डब्यावर बिलकुल अजिबात ठेवायचा नाही. ही पोळपाट ठेवण्याची जागा एकदम चुकीची आहे. पोळपाट स्वतंत्र जागा त्याची असावी आणि तो सरळ कंडिशनमध्ये सरळ ठेवायचा, उलटा ठेवायचा नाही, पालथा ठेवायचा नाही. त्याचप्रमाणे जेव्हा जेव्हा तुम्ही पोळपाट वापराल तेव्हा वापरून झाल्यावर तो स्वच्छ धुवून ठेवायचा, तो कधीही खरकटा ठेवायचा नाही. आता तुमच्याकडे जर मेड येत असेल, काम भांडे घा भांडी घासायसाठी बाई येत असेल तर तुम्ही काय करता, रात्रभर पोळपाट ठेवता, पोळपाट बेलणं. पण पोळपाट आणि बेलणं ही गोष्ट तुम्ही नेहमी धुवून ठेवायची. तवासुद्धा, तवा, पोळपाट, बेलणं ह्या गोष्टी तुम्ही स्वतः धुवून ठेवायच्या. जेव्हा जेव्हा वापर झाला त्याच्यानंतर ह्या गोष्टी लगेच धुवायच्या आणि लगेच ठेवून द्यायच्या. पोळपाट कधीही पाण्यामध्ये भिजत ठेवू नका. सिंकमध्ये टाकून दिलं मग सकाळी उठून घासले भांडे, हे खूप खूप vastushastra नुसार चुकीचं आहे. याने तुम्हाला भरपूर मानसिक आरोग्यदायी आणि आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागू शकते. घरात लक्ष्मीचा वास राहत नाही. किचनमध्ये जेव्हा तुम्ही असता तेव्हा तुम्हाला बिलकुल स्वयंपाकात मन न लागणं किंवा स्वयंपाक करताना चिडचिड होणं, कटकटी होणं, भांडण होणं ह्या गोष्टी होतात. म्हणून स्वयंपाकघरातमधल्या अशा काही गोष्टी आहेत की ज्या आपण थोड्याफार व्यवस्थित वापरल्या किंवा जसं की ह्या दोन गोष्टी गोष्टी तर त्याने पूर्ण घराचं वातावरण चेंज होऊ शकतं. म्हणून vastushastra ला विशेष महत्त्व आहे, ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्याचप्रमाणे पोळपाट बेलण्याविषयी आणखी एक गोष्ट आहे, ती म्हणजे जेव्हा पोळपाट बेलणं तुम्ही वापरता, जेव्हा त्यावर पोळी तुम्ही लाटत असता तेव्हा ती लाटताना तो हलला नाही पाहिजे किंवा त्याचा आवाज नाही आला पाहिजे. बिलकुल त्याचा आवाज न येता तुम्हाला पोळपाट करायचा आहे. खाली तुम्ही एखादं कापड घ्या, पेपर घ्या आणि त्यावर तो ठेवा, जेणेकरून त्याचा आवाज येणार नाही. पोळ्या करताना बिलकुल आवाज आला पाहिजे नाही पोळपाटाचा. कधीकधी असं वाजत राहतो तो लाटताना, ते एकदम चुकीचं आहे. त्याचप्रमाणे जेव्हा तुम्ही तो पोळपाट खाली ठेवता तेव्हा आपटून ठेवू नका, एकदम हलक्या हाताने हळूच व्यवस्थित त्याला जरा जीव लावून ते ठेवायचं आहे, आपल्याला हाताळायचं आहे. पोळपाट बेलणं वापरताना कधीही आवाज आला पाहिजे नाही. त्याचप्रमाणे प्रमाणे बेलण्याचा वापर आपण बऱ्याच गोष्टींसाठी सुद्धा करतो. इव्हन एकमेकांना मारण्यासाठी सुद्धा काही घरामध्ये बेलणं वापरतात, पण ते खूप चुकीचं आहे. झाडू, बेलणं ह्या गोष्टींचा वापर ज्या गोष्टींसाठी ते बनले आहेत त्यासाठीच करायचं. यामुळे लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकत नाही, कारण या लक्ष्मीकारकच गोष्टी आहेत. म्हणून हे काही नियम आहे, साधे सोपे नियम आहे, जर तुम्ही पाळले तर घरामध्ये सकारात्मकता येईल आणि घरामध्ये विनाकारण उद्भवणारे जे राग, द्वेष, कटकटी आहे त्या होणार नाही. म्हणून या छोट्या छोट्या गोष्टींपासून सुरुवात करूया. किचनमध्ये ह्या चुका बिलकुल होऊ देऊ नका. पोळपाट आणि बेलण्याविषयी, पोळपाट बेलणं आणि तव्याविषयी तर एवढीच माहिती मला तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे स्वामी सेवा आपल्याला घराघरामध्ये पोहोचता येईल. श्री स्वामी समर्थ.